मकर संक्रांत सणाच्या पूर्वसंध्येलाच नाशिकमध्ये एक दुःखद घटना घडली असून विजेच्या तारावरील अटकलेली पतंग काढायला गेलेल्या एका 15 वर्षीय मुलाचा विजेचा जोरदार झटका लागल्याने मृत्यू झालाय. भाग्येश विजय वाघ असे मयत मुलाचे नाव असून तो इयत्ता 10वीत शिक्षण घेत होता. रविवारी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरातील साईराम रो हाऊस जवळील काही मुले खेळत होती. याचवेळी विजेच्या तारावरती अटकलेली पतंग काढण्यासाठी भाग्येशने एका स्टीलच्या रॉडचा आधार घेताच त्याला विजेचा जोरदार झटका बसला. त्याला परिसरातील नागरिकांनी तात्काळ उपचारासाठी एका खासगी रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर वडिलांनी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. भाग्येश हा इयत्ता 10वीत शिकत होता. त्याच्या पाश्चात आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. Jagar Maharashtra न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.